February महिन्यापासून पाण्याचे टँकर चालायचे. आमच्या गाव हे असे बंधारे आमच्या गावामध्ये 10 बांधले भाऊंनी, Chainsukh Sancheti यांनी. तर आमच्या गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूर्ण मिटला. आणि बागायती शेती एकदम कोरडवाहू शेती होती हो लोकांचे, म्हणजे की नुसतं पावसाळ्याचे इन्कम काढायचे आणि नंतर उन्हाळाभर कर्जबाजारी येऊन घायल व्हायचे. पण भाऊच्या या बंधारा बांधल्यामुळे आमच्या गावाचा एकदम कायापालट झाला. दुसरा विषय असा, निंबारीच्या नदीवरती एकदम छोटा फरस होता की मोरखेडमधून तर या गावचं त्या गावाला जायचा पूर्ण दोन्ही संपर्क तुटायचे. पण भाऊच्या या प्रयत्नामुळे आमच्या गावाचा कायापालट झाला, दोन्ही पूल झाले. मोरखेड शिराढोण निंबारी हा जो संपर्क पावसाळ्यात तुटायचा तर तो मिटला. अजून 10 गाव योजना जी होती, नळगंगा धरणावरची 10 गाव योजना, या गावात इतकी परिस्थिती गंभीर होती की विरोधक इतके होते, भाऊला एकदम या गावात पाय टाकायला जागा नव्हती. भाऊच्या सहकार्यामुळे गावाचे 10 गाव पाणी योजना नळगंगा धरण ती पण भाऊनेच Chainsukh Sancheti यांनीच केली. जे दीन दुबळे बिचारे की त्यांची सोय नाही दवाखान्याची, भाऊच्या कार्यालयावर जायचं काम नाही, फोन करता अरे भाऊचा माणूस येऊन त्याला अर्थसहाय्य करून दवाखाना, कॅन्सरचे पेशंट असो कोणतेही पेशंट असो, भाऊने एकदम विचारच केला नाही. असा देव माणूस कोणी नाही. भाऊने एवढे काम केले, एवढे आम्ही भाऊचे खूप आभारी आहे.